नमस्कार नाशिककर, मी बी.टी.पाटील, शिक्षणाधिकारी, मनपा नाशिक. येत्या 20 मे 2024 सोमवार रोजी नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. नाशिक शहरातील सर्व मतदारांना मी नम्रपणे आवाहन करतो की आपण व आपल्या कुटुंबातील सर्व मतदारांनी आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत मतदान करून लोकशाही बळकट करण्यासाठी योगदान द्यावे. माझं मत माझा अधिकार, मी निवडणार माझा खासदार. चला तर मग 100% मतदान करून देशहिताचं कर्तव्य पार पाडूया. वोट कर नाशिककर, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. धन्यवाद.